Hello everyone, Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर montek L C टॅबलेटची डिटेल इन्फॉर्मेशन माहीत करून घेऊ. जेव्हा आपल्या सतत नाकातून पाणी येत असते किंवा वारंवार शिंका येत असतात किंवा allergy ची कोणतीही रिॲक्शन दिसून येते, तेव्हा आपण montek L C tablet use करू शकतो. Montek L सीमध्ये असणारे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट हे दोन कॉम्बिनेशन ड्रग आहेत. जो फर्स्ट आहे तो मॉन्टेलुकास्ट सोडियम आणि सेकंड जो आहे तो लिओसेट्रिझन हायड्रोक्लोराईड. तुम्हाला वरती आर एक्स हा सिम्बॉल दिसत असेल, त्याचा मिनिंग असा आहे की ही टॅबलेट तुम्हाला विदाऊट प्रिस्क्रिप्शन घ्यायची नाही. नेक्स्ट आपण या दोन्ही ड्रगचे डिटेल युजेस पाहूया. फर्स्ट जो आहे तो मोंटेलुकास्ट. मोंटेलुकास्ट हे ल्युकोट्रिन इनहिबिटर आहे. ल्युकोट्रिन हे असे केमिकल आहे जे आपल्या बॉडीमध्ये अवेलेबल असते, जे allergy किंवा स्वेलिंग ऑफ लंग्स किंवा tightening of the muscles around the airways, ज्यामुळे आपल्याला अस्थमाचे विकार जाणवतात, त्याला रिस्पॉन्सिबल असते. तर मॉन्टेलुकास्ट ल्युकोट्रिनला ब्लॉक करून त्याची लेवल रिड्यूस करतं किंवा कमी करतं. त्यामुळे आपली जी काही ॲलर्जिक रिॲक्शन असते किंवा ज्यामुळे आपल्याला अस्थमाची लक्षणे दिसत आहेत ते कमी होतात. त्याचा मिनिमम डोस जो आहे तो ten milligram O D. O D म्हणजे वन्स अ डे, दिवसातून एकदा ही टॅबलेट आपल्याला घ्यायची आहे. नेक्स्ट जे आहे ते levocetirizine drug, second generation antihistamine drug आहे. लिओसेट्रिझन हे अँटीहिस्टामाइन ड्रग आहे. हिस्टामाइन हे जेव्हा आपल्या बॉडीमध्ये ॲलर्जिक रिॲक्शन दिसून येते तेव्हा प्रोड्यूस होते, तेव्हा लिओसेट्रिझन त्याला ब्लॉक करते आणि ॲलर्जिक रिॲक्शन कमी होते. आणि याचा पण मिनिमम डोस पाच ते दहा मिलीग्रॅम आहे वन्स अ डे. हे पण आपण दिवसातून एकदा घेऊ शकतो. नेक्स्ट आपण montek L C टॅबलेटचे युजेस पाहूया. तुम्हाला कोणती ॲलर्जिक रिॲक्शन झाली असेल किंवा रनी नोज असेल, तुमचं सतत नाक गळत असेल, तेव्हा तुम्ही ही टॅबलेट वापरू शकता. वॉटरी आईज अँड रेडनेस, तुमचे डोळे पाणीदार झाले असतील किंवा तुमच्या डोळ्यांवर लाली किंवा डोळे लाल झाले असतील तेव्हा, sneezing अँड cold, सतत शिंका येत असतील तेव्हा, हाय फिवर म्हणजे आपण त्याला मराठीमध्ये गवताप म्हणतो, त्याचं लक्षण असं आहे की तुम्हाला क सतत नाकातून पाणी गळल्यासारखे वाटत असेल तेव्हाही तुम्ही ही टॅबलेट वापरू शकता. नेक्स्ट आहे एक्झेमा. एक्झेमा म्हणजे एक त्वचारोग आहे, ज्याला आपण मराठीमध्ये नायटा असं म्हणतो. तुम्हाला जर नायटे उमटले असेल तेव्हा पण तुम्ही ही टॅबलेट वापरू शकता. Hives, red patches or dot, लाल पुरळं किंवा लाल डाग असे तुमच्या शरीरावर उठले असतील तेव्हाही तुम्ही ही टॅबलेट वापरू शकता. सिम्प्टम्स ऑफ अस्थमा, अस्थमाची लक्षणे असतील, तुम्ही पेट ॲलर्जिक असता किंवा प्राण्यांपासून तुम्हाला कोणती allergy असेल तेव्हाही, स्किन रॅशेस, स्किनवर तुम्हाला कोणतेही रॅशेस दिसत असतील तेव्हाही तुम्ही टॅबलेट वापरू शकता. कंजेक्ट नेक्स्ट आपण montek L C टॅबलेटचे डोसेस पाहूया.
मिनिमम डोस जो आहे तो या टॅबलेटचा एक टॅबलेट पर डे, दिवसातून तुम्हाला ही एक टॅबलेट घ्यायची आहे. मॅक्झिमम डोस जो आहे तो टू टॅबलेट पर डे, दिवसातून तुम्ही दोन वेळा ही टॅबलेट घेऊ शकता. For children half of adult dose. पण बेस्ट वे आहे किंवा बेस्ट सेफ यूज जो आहे तो सिरप फॉर्ममध्ये आहे. तर तुम्हाला मेडिकलमध्ये montek L C याच नावाने किड सिरप पण भेटून जाईल, तर तुम्ही ते चिल्ड्रनसाठी वापरू शकता. हा त्याचा झाला सेफ यूज. नेक्स्ट आपण montek L C टॅबलेटचे साईड इफेक्ट पाहूया. पहिला जो साईड इफेक्ट आहे तो आहे नॉझिया, वोमिटिंग, मळमळ, उलटी, उलटी आल्यासारखं तुम्हाला जाणवू शकतं. ड्राय माउथ, तोंड कोरडं पडणे, स्किन रॅशेस, हेडॅक, डोकेदुखी, डायरिया म्हणजे जुलाब, माइल्ड स्लीपनेस, तुम्हाला थोड्या प्रमाणात झोप आल्यासारखी किंवा झोपेसारखं जाणवू शकतं. वीकनेस, तुम्हाला थोड्या प्रमाणात अशक्तपणा किंवा अशक्त असल्यासारखंही जाणवू शकतं. नेक्स्ट आपण montek L C टॅबलेटची वॉर्निंग पाहूया. Allergy of this drug, तुम्हाला जर montek L C किंवा त्यामध्ये असणाऱ्या इन्ग्रेडियंटची, मॉन्टेलुकास्ट किंवा लेवोसिट्रिजिनची कोणतीही allergy असेल तर तुम्ही ही टॅबलेट वापरू न नका. हायपर सेन्सिटिव्हिटी रिॲक्शन, तुम्हाला जर या टॅबलेटपासून कोणती सेन्सिटिव्हिटी रिॲक्शन दिसून येत असेल तर ही तुम्ही टॅबलेट वापरायची नाही आहे. तुम्हाला लिव्हर डिसीज असेल किंवा किडनी डिसीज असेल तरीही टॅबलेट तुम्ही वापरू शकत नाही. तुम्ही ड्युरिंग प्रेग्नन्सी, तुम्ही जर गरोदर असताल तर ही टॅबलेट तुम्हाला वापरायची नाही आहे. Do not drive after using it. मग अशी साईड इफेक्टमध्ये सांगितल्याप्रमाणे थोड्या प्रमाणात या टॅबलेटने आपल्याला झोप येऊ शकते, त्यामुळे तुम्हीही ड्राईव्ह करताना, गाडी चालवताना टॅबलेट घेऊ शकत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच सर्व माहितींसाठी किंवा टॅबलेटचे युजेस, साईड इफेक्ट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.